हॅलो, मी पुणे लोकसभेच्या संदर्भामध्ये काही मतं आपले व्यक्त करत आहोत. पुणं तेथे काय होणं, पुणे तेथे सर्व काही मिळतं, सर्व पद्धतीचे लोक निवडून येतात. आणि पुण्यामध्ये एक महत्त्वाची की हा भाजपचा बालेकिल्ला, हा राष्ट्रवादीचा बालेकिल्ला, हा शिवसेनेचा बालाकिल बालेकिल्ला, अशा पद्धतीचे जे लेबल चिटकवले जातात पुण्याला, तर ते काय तात्कालिक नाही आहे. आज पुण्याची परिस्थिती जर अशी बघितली तर येथे तीन उमेदवार उ उभे आहेत. एक महापौर, दुसरा नुकताच आमदार झालेला आणि तिसरा नुसताच पक्ष सोडलेला. असे अशा आता यांच्यामध्ये हे तुम्ही हे जे उमेदवार आहेत हे आपलं पुण्याचं कल्याण करण्यासाठी उभं आहे, पुण्याचे प्रश्न सोडवण्यासाठी उभे आहे. आता पुण्याचे काय प्रश्न आहेत? पुण्याचा एक पहिला प्रश्न होता की वाहतूक सुरळीत करावी. वाहतूक सुरळीत करण्यासाठी विविध प्रस स्वारगेटला पूल केला, त्याच्यानंतर गणेश खिंडीचा पूल केला, परत तो नीट नाही म्हणून पाडला. म्हणजे पुण्याचे जे प्रश्न आहेत, वाहतुकीचा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यानंतर दुसरा कायदा आणि सुव्यवस्थेचा तो एक प्रश्न आहे. कारण इथं एकदा पोलीस आयुक्त जेव्हा बदलून आले त्यांनी गुंडाची लाईन लावली होती आणि त्यांच्याकडून वधून घेतलं की बाबा परत मी हे करणार नाही, ते करणार नाही वगैरे, पिस्तूल बाळगणार नाही, काय अंमली पदार्थाचा व्यापार करणार नाही. हां, म्हणजे पुणे हे आपापल्या पद्धतीने फार वेगळ्या पद्धतीची इथं गुन्हेगारी आणि चरस गांजा विक्री, त्याच्यामधून तो पाटील अडकला ससूनमध्ये सहा आठ महिने. मग त्यावेळेस लोकप्रतिनिधी येथे काय करत होते, इथे आमदार काय करत होते, लोक लोकसभेचे म मंत्री काय करत होते, हे आता उभे राहिलेले लोक हे काय करत होते. म्हणजे एकंदरीत दृष्टीतून जर बघितलं तर हे लोक फक्त निवडणुकीसाठी उभे आहेत, यांना खासदार व्हायचं आहे. आता कोथरूडचाच का द्यावा, तर तिथं आपले पाटील साहेब मंत्री कोल्हापूरचे चंद्रकांत पाटील ते असल्यामुळं मग कदाचित त्यांचं त्यांचं सख्य असल्यामुळं त्यांना तिकीट दिलं असेल. दुसरं धंगेकरांचं कसं, धंगेकरांचे एक लॉटरी लागली, ते आले निवडून. निवडून आल्यानंतर त्यांना आज अधिक काँग्रेसला उमेदवार नव्हता म्हणजे, आणि एक धंगेकरांची महत्त्वाकांक्षा लोकसभेला, ते तसे उभे राहिले. म्हणजे हा जो प्रश्न. आणि तिसरे वसंतराव मोरे हे तिकिटासाठी ते आपल्या राजसाहेब राजसाहेब ठाकरेच्या पक्षातून राजीनामा देऊन वंचितकडून उभे राहिले.
म्हणजे ही जी तिरंगी निवड निवडणूक होणार आहे ही अतिशय रंजक, महत्त्वाची आणि चांगली होणार आहे, एक लक्षात घ्या. आणि पुण्यामध्ये तसं काही नाही आहे. पुण्यामध्ये बाबूराव सनस होते, पुण्यामध्ये विविध प्रकारचे लोक होते, पुणे काँग्रेसचंही होतं. एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरला जेव्हा मी पुण्या कसबा पेठ मतदारसंघातून उभे राहिलो त्यावेळेस अरविंद लेले निवडून आले होते, म्हणजे रामभाऊ म्हाळगी होते. म्हणजे भाजपचे जे लोक होते, नागा गोरे असो, एस एम जोशी असो किंवा विठ्ठलराव गाडगे, आपले विठ्ठलराव गाडगीळांचे वडील, त्यांचे म्हणजे हे सगळी जी लोकं होते तर ही लोकं चांगल्या पद्धतीचं काम करत होते आणि प्रख्यात लोकं होते. हां, सत्तावन्नच्या निवडणुकीमध्ये तर अत्र्यांनी इतिहास घडवला होता इथं. तर ही जी लोकं आहेत ही अतिशय विद्वान आणि चांगल्या पद्धतीचे लोक आहेत. आपल्यालाही अशाच पद्धतीचा माणूस यावर्षी निवडून द्यायचा आहे की जो विद्वान असेल, पुण्याचे प्रश्न लोकसभेमध्ये चांगल्या पद्धती पद्धतीने मांडू शकेल अशा पद्धतीचा. आज पुन्हा विस्तारलेले, पुन्हा एवढं विस्तारले आज की इकडं वाघोलीपर्यंत, तिकडं हडपसरपर्यंत, तिकडं मांजरीपर्यंत आणि तिकडं उरळी देवाची त्यापर्यंत, तिकडं आंबेगाव, नरे, म्हणजे हे जे पुणे जे हे झालेलं आहे तर हा जो पुण्यामध्ये भाग समाविष्ट करण्यात आला हा काही ग्रामीण भाग आहे. येथील मतदार काँग्रेसचे आहेत एक लक, कारण भाजपचे नव्हते ते पूर्वी, ते काँग्रेसलाच मत देत होते. आणि काही भाग हा अशोक पवार आमदार यांच्यासाठी व्यवस्थित होता. इथून दोघंही बाबूराव पाचरणे पण त्यांना निवडून येत होते आणि आढळराव पण निवडून होते, हडपसरमधून आढळराव होते, वाघोलीमधून आमदार जात होते. म्हणजे हा जो प्रश्न आहे तर या निवडणुकीमध्ये जर जो चांगला उमेदवार असेल, जो आपल्या पुण्याचे प्रश्न व्यवस्थितरित्या सोडू शकेल अशा पद्धतीचा उमेदवार जर असेल तर त्यालाच मत द्या. मला वाटतं वसंतराव मोरे हा एक चांगला माणूस आहे. आता इथं उणे दुने किंवा चांगलं वाईट करण्याचा काही अर्थ नाही, परंतु लढाऊ माणूस पहिल्यांदा मला दिसला, कारण बऱ्याचशा दृष्टिकोनातून त्यांनी एक केलं. दुसरं धंगेकर पण हा हे चांगल्या पद्धतीचं महापालिकेत काम केलेलं आहे त्यांनी, नुकतेच आमदार झाले. आमदार झाल्यानंतर त्यांनी अतिशय महत्त्वाचं काम केलं की जो ब वाळू तस्कर होता, ड्रग तस्कर पाटील, त्याच्यासाठी यांनी खूप चांगलं काम केलं या धंगेकरनी, लावून धरलं ते. आणि जे फॉलोअप करायचं असतं तर ते फॉलोअप केलं, त्यामुळं धंगेकर पण चांगले माणसं आहेत. आता राहिले मुरलीधर मोहोळ. मोहोळ मोहोळ हा माणूसही चांगला आहे, असं काही वाईट म्हणता येणार नाही आहे, खूप कामं केले, भाजपचा आहे. पण आता यामध्ये तुम्ही थोडीशी चाळण लावून यामध्ये विद्वान, चांगल्या पद्धतीचा, आपल्यासाठी धावून येणारा, आपले पुण्याचे प्रश्न सोडवणारा, तर असा माणूस जर असेल तर त्याला व्यवस्थितपणे निवडून देणं हे आपल्याला अतिशय महत्त्वाचं वाटतं. ही वस्तुस्थिती आहे ती. कारण पुणेरी पुणेकर पुणेरी पुणेकर हे लोक एक थोडेसे बोलाचीच कडीन बोलाचाच भात अशा अशा प्रकारचे काही नाही आहेत ते. ते आपलं मनात येईल ते करून दाखवतात आणि तशा पद्धतीने राहतात. त्यांना कोणाची भीती नाही आहे. ते आपल्या घरावर कशा पद्धतीच्या पाट्या लावू शकतात, ते आपल्याला आवडतील अशा पद्धतीच्या त्या रस्त्याने व्यवस्थितपणे चालू शकतात. त्या त्या तेव्हा पुणेकराच्या संदर्भामध्ये कुणीही हे करू नये. ही फार चांगली लोकं आहेत. कारण एखाद्या वस्तुस्थितीचा जर किस काढायचा असेल, त्यावर विचारमंथन करायचं असेल तर पुण्यासारखा दुसरा माणूस तुम्हाला सापडणार नाही आहे. म्हणून म्हणून आता या loksabha निवडणुकीमध्ये तुम्ही जर ह्या पुण्यामधून एक चांगला पूर्वीसारखा जर भारतात प्रसिद्ध होणारा जर खासदार दिलात तर तुम्ही फार मोठं काम कराल असं मला वाटतं. आणि म्हणून या तिन्हीमध्ये तुम्ही थोडंसं स्वतः स्वतःच वैचारिक भूमिका करून हे करून थोडीशी चिकित्सा करून चांगल्या पद्धतीचा उमेदवार द्या आणि चांगलं मतदान करा. एवढं हे महत्त्वाचं आहे सगळ्यात. कारण प्रत्येकजण चांगल्या पद्धतीने काम करेल असं काही नाही आहे. एक हडपसरच्या बा बाजूचा आहे, एक दुसरा कोथरूडच्या बाजूचा आहे, तिसरा कसबा पेठेतील आहे. तर जे जागा महात्मे जे म्हणतात ते विचारात घ्या की तुम्हाला कुठं भेटणं आवडेल. खासदाराच्या घरी तुम्हाला उद्या जायचं असेल तर कुठलं जवळ पडेल, खासदार कुठं ऑफिस करेल, हे लक्षात घ्या. या पुण्यामध्ये महापौर सायकलवरून पण जात होते हे लक्षात घ्या. आणि म्हणून इथले जे लोक आहेत हे फार अतिशय चांगल्या पद्धतीचे साहित्य, कला, क्रीडा सर्व क्षेत्रामध्ये. आणि एक असं काही नाही की त्यांना ज्ञान नाही, ते खूप ज्ञानी लोक आहेत आणि हे ज्ञानी लोक चांगल्या पद्धतीचा उमेदवार निवडून देतील अशी मला पूर्णपणे खात्री आहे. हे कारण आता निव्वळ पाठीमागं जी पूर्वी पूर्वी होती काँग्रेसची हवा आहे, भाजपची हवा आहे, काय कुणाची हवा आहे, शिवसेनेची हवा आहे, काय कुणाची हवा आहे, कशाची हवा आहे, हा प्रकारावर चालत होता. त्यानंतर दुसरा एक महत्त्वाचा मुद्दा येत होता त्यामध्ये की इथं एक माणूस निवडून दिला तर उद्या लो विधानसभेला तोच निवडून द्या, त्यानंतर लोकसभेला तो एक चान चे चेन करा म्हणजे आपापले कामं होतील. तसं काही घडत नाही आहे. ज्याला कामं करायचे ते विरोधी पक्ष खुशाल कामं करत असतात, है ना. म्हणजे हे जे लोक आहेत ना हे अशा, एकदा रासू गवाईला मी भेटलो होतो, म्हणलं काम नाही आम्ही विरोधी पक्षाचे, मी फक्त मुख्यमंत्र्याला माझे प्रस्ताव साध्य करतो बाबा, त्यांच्या हातात असतं. म्हटलं तुम्हाला नाही करता येत का, तुम्ही त्याशी व्यवस्थित करा. तेच मधुकर पिचड एकदा मध्यंतरी मंत्री नसताना त्याला भेटलो तर त्यांचं तेच की नाही बा, मग आता काय आम्हाला काय काम नाही, आम्ही सत्तेत आलो. मग असे सत्तेत असताना जर कामं न करणारे लोक असतील आणि सत्तेत असतानाच कामं करणारे असतील तर का त्याला काही उपयोग नाही. इंदिरा गांधींनी अतिशय मला इंदिरा गांधींनी मंत्र्याविषयी अशी ते अतिशय महत्त्वाची गोष्ट बोलले, जो मंत्री पैसे के लिए काम करते हैं और कोई मंत्री पैसे के बिना काम ही नहीं करते. ऐसे लोग ऐसे लोगों को चुनाव में मत जिताओ. आणि हे त्यावेळेस आता परत वेगवेगळ्या दृष्टीकोन तुम्हाला सांगायला नाही पाहिजे, पण पुण्यामधून एक चांगला उमेदवार आला तर आपले बरेच प्रश्न सुटणार सुटणार आहेत. आणि पुण्यात सगळ्यात महत्त्वाचा वाहतुकीचा प्रश्न आहे, त्याच्यानंतर तुमचा पाण्याचा प्रश्न आहे, नवीन समाविष्ट गावं झाले त्यांचा प्रश्न आहे, ठिकठिकाणी महापालिकेमार्फत करणाऱ्या ज्या विविध अतिक्रमणाचा प्रश्न आहे, असे अनेक प्रश्न आहेत जे की पुण्यामध्ये व्यवस्थितरित्या तुम्हाला सांगता येतील. म्हणून प्रत्येक वेळेस आपण थोडंसं विचार करून चांगल्या उमेदवाराला निवडून द्या आणि जास्तीत जास्त मतदान करा, एवढीच मी अपेक्षा करतो.